बारामती हायक्रोन जे आहे त्या ठिकाणी केंद्रीय पथकाची छापेमारी केलेली आहे रोहित पवार यांचं असल्याचं बोललं जात होतं तर मला वाटतं छापेमारी संपूर्ण देशभर चाललेली आहे जेवढे मोठमोठे लोक आहेत त्यांच्यावर संशय आहे त्या लोकांना सगळे छापेमारी चाललेली आहे याच्यामध्ये चुकीचं आहे गैर आहे असं म्हणण्याचं कारण नाही आता तुम्ही जर काही के केलं नसेल तर तुम्हाला ता ते, ल, गेन, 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 तुम्हाला गेन। तुम्हाला तुम्हाला ते मला वाटतं कारण नाही आज आपण ही सगळी स्वच्छता मोहीम त्या ठिकाणी चाललेली आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि त्यामुळे कुठे राजकीय आकर्षातून केलं यातून केलं मला वाटतं असे गैरसमजित पसरता कामा नाही तुम्ही काही केलं नसेल तुम्हाला घाबरण्याचं अजिबात त्या ठिकाणी कारण नाही मला असं वाटतं आहे आणि म्हणून अधिकाऱ्यांनी आधी असं डायरेक्ट जाऊन रेड करत नाही अधिकारी आधी सगळी त्याची तपासणी करतात सगळी कागदपत्रं बघतात त्याच्यावर मोठा सर्च करतात आणि नंतर जाऊन त्या ठिकाणी रेड करतात असं कुणीतरी सांगितलं की जा रेड कर अशी रेड कुठे होत नसते आधी पूर्ण सर्च केला जातो काही जर डाऊटफुल आढळलं काही त्या ठिकाणी आढळलं तरच मग त्या ठिकाणी ज्या केंद्रीय संस्था असतील इन्कम टॅक्स असेल या जाऊन त्या ठिकाणी रेड करतात कशा पद्धतीची स्वच्छता मोहीम आपल्याला वाटते आपण आत्ता मग अशी आपल्याला माहिती आहे मोदींनी सांगितलेलं आहे त्याला देशात रोजगार स्वच्छ करायचं आहेत दोन नंबरवाले आहेत त्यांना कंट्रोल करायचं आहे तू अधिकृत पैसा आहे तो बाहेर आणायचा आहे मग मला असं वाटतं की त्यांचा तर हा नवचा संकल्प आहे आणि मग त्या दृष्टीने आता आपण बघतो देशातल्या मोठ्यात मोठ्या लोकांना सुद्धा रेट झालेल्या आहेत कुणावर नाही झालं तुम्ही मला सांगा आता आपण बघतो जळगाव पासून धुळ्यापासून जालन्यापासून सगळ्या ठिकाणी रेट झालेल्या आहेत आणि म्हणून यांच्यावर झाले म्हणून मग आमच्यावर का केले असं समजण्याचं कारण नाही संघर्ष दिलं आहे रोहित पवारांना संघर्ष यात्रेचं हे गिफ्ट दिलं आहे आता मग आता तुम्ही संघर्ष यात्रा काढल्या म्हणून काय सगळं माफ असतं का मला कळत नाही आपण असं काय म्हणत आहे यात्रा काढली म्हणून तुम्हाला गिफ्ट दिलं आता मला असं वाटतं जर ते प्रामाणिक आहेत असतील तर त्याला घाबरण्याचं कारण नाही ना आणि म्हणून मी आधी सांगतो की हे सगळ्या गोष्टी ज्या रेट ज्यावेळेला होते त्यावेळेला आधी सगळं निरीक्षण केलं जातं सर्च केला जातो सगळी माहिती मिळवली जाते आणि नंतरच ही रेड होते आता त्यात काही संशयात्मक आढळलं असेल तर त्या दिवशी त्याचा तपास सुरू आहे नसेल की त्यात सापडणार ते जर त्या अपेक्षा देतील तर त्यांना घाबरण्याचे कारण नाही आहे की खडसेंचं विधान आहे की हे सरकारचं सगळ्यात अपयशी ठरलेलं सरकार आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ त्याला खडसेंना आहे तुम्ही उभे राहा लोकसभेला उभे राहा विधानसभेला उभे राहा म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं नियस कोणाचं आहे म्हणून उग तोंडाची वापस सोडू नका मतदारसंघा तिथं निवडून द्या आणि ते मत लोकसभेला उभं राहतोय ते लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं हा चॅलेंज आहे त्यांना चॅलेंज म्हणजे काय प्रश्नच नाही ते म्हणतात मी उभारतो उभारतो त्यांनी उभं राहावा लोकसभेला आणि म्हणून दाखवा मधला उभा राहतात त्यांनी कुठून रावेर मधला मुक्त्यानगर पुढचा संघ करा तुम्ही पण तिथे राहतात अशी एक चर्चा आहे माझा कुठेही लोकसभेचा विचार या ठिकाणी नाही आहे माझी चर्चा तुम्हीच त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे मी आमदार आहे त्या आमदार <laughs> म्हणूनच राहणार आहे राहील पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो देईल त्यांनी म्हटलं तो बरोबर दुसऱ्या लागतो दुसऱ्या कामामध्ये त्या ठिकाणी जाईल परिवारातल्या कामामध्ये मी त्या ठिकाणी जाईल मला कुठे सत्तेची हाव नाही की बा इकडे नाही भेटला इकडे पडला की तिकडे तिकडे नाही भावनाला भेटलं की तिकडे इकडे चोऱ्या कर तिकडे मार्या कर असा हा उद्योग मी हो करत नाही मी संघाचा स्वयंसेवक आहे मी पक्षाचा एक शिलेदार आहे बाकी त्यांचं त्यांना लकला संदर्भात शरद पवार आणि पंकजा मुंडेंची साहित्यिक बैठक झाली या बैठकीमध्ये पंकजा मुंडेंनी सरकारला इशारा दिलेला आहे की गोपीनाथ महामंडळाच्या माध्यमातून कुठलंही काम होत नाही आहे आंदोलन करण्याची और... वेळ येऊ नये असं त्यांनी मागले उस्को कामगारच्या बाबतीमध्ये मुंडेजींनी नेतृत्व सुरुवातीपासून दिलेलं आपल्याला माहीत आहे त्यांच्या नावाने आम्ही महामंडळ त्या ठिकाणी काढलेलं आहे कारण पंकजा तर जर त्यांची बाजू घेत असतील तर अवघ काही नाही आहे सरकारमध्ये तरी त्यांनी असेल तर मला असं वाटतं की त्यांचा हक्क जो आहे त्यांचा अधिकार आहे तो जोपासला गेला पाहिजे त्यात वाईट काही असं मला वाटत नाही जितेंद्र आव्हाडांचं काल विधान आपण पाहिलं असेल की अतिशय त्यावरची टीका होते तुम्ही काय सांगाल त्या काल मी बोलत त्याच्यावर लोक म्हणतात त्याला वेड्याच्या वेड्याच्या आश्वास पाठवू नका एन एस टेस्ट करा पुन्हा सांगतोय ज्या पद्धतीने ते सनातन हिंदू धर्माबाबतीत बोलतात देवधिकांवर सगळ्या टीका करतात मंदिरात बोलतात साधू मंत्रावर इतकं टीका पण ते करतात फक्त मताच्या लालसेपोटी त्यांच्या मतदारसंघातर्फ संघ मोठ्या प्रमाणात आहे त्यांना कसं मला त्यांना हेरता येईल त्यांची मतं मला कशी घेता येतील त्यासाठी आमच्या देवांना वाटेल ते बोलायचं वाटेल बेछूट बोलायचं हा की आजचा स विषय नाही आहे सुरुवातीपासून ते इतके घाणेरचे स्टेटमेंट सगळ्या धर्माबद्दल करतात आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांचा डी एन एस टेस्ट केला पाहिजे वेड्याकडे तसंच चालणार नाही आणि अशा पद्धतीने का बोलतात असा एकही एक माणूस बोलू शकणार नाही देशामध्ये आज संपूर्ण देश राममय झालेला आहे आज अयोध्येसाठी सर्व डोळे लावून बघते बावीस तारखेसाठी सर्व देशभर दिवाळी साजरी होते आणि हे उपटसंभ असे वाटतो वेडेवाकडे स्टेटमेंट देऊ प्रसिद्ध तुम्ही कसा येईल त्यासाठी मग मी देवाला काही बोलेल वेडवाकडे बोलेल घाड्याची टिका टिप्पणी करेल हे असं चाललेलं आहे अब्दुल सत्तारांचं विधान अतिशय वेदना नाही आहे लोकांच्या दृष्टीने अब्दुल सत्तारांनी जे काही वक्तव्य केलेले आहेत सरकारमधले जबाबदार मंत्री आहेत ते नेते काय झालं बघून देतो काय बोलले काय मग सांगतो वक्तव्य केलं आहे की शिवसेना शिंदे गटाने वाटप झालं पाहिजे ही माझी बघा सगळेच गट आता जागा मागत आहेत सगळ्याच मतदारसंघामध्ये हा म्हणतो आम्हाला तो मोठा अमर्ज तो म्हणतो आम्हाला हे चाललेला आहे तीन पक्ष आहेत तिने आम्ही मिळून त्या ठिकाणी निवडणुका लढवणार आहोत प्रत्येक मतदारसंघात बघा तुम्ही सगळे म्हणतात की आम्हाला ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे ती आम्हाला मिळाली पाहिजे मागणे काम असते प्रत्येकाचं शेवटी निर्णय जो होईल तो तिन्ही पक्षाची श्रेष्ठी बसतील दिल्लीचे आमचे हायकमांड असतील आणि ते बसून निर्णय घेतील पण पुन्हा सांगेल की आम्ही सगळे अतिशय एकोप्याने अतिशय सगळं मिळून या ठिकाणी निवडणुका लढवणार आहोत आमच्यामध्ये कुठेही मी त्याचा खडा पडणार नाही आमच्याकडे कुठेही दुफळी होणार नाही तशी आता सध्या ही इंडिया आघाडीमध्ये चाललेली आहे आमच्यामध्ये काही होणार नाही आणि आमचं लक्ष फक्त आता लोकसभा आहे दोन हजार चोवीस आहे मोदीजींना आम्हाला त्या ठिकाणी पंतप्रधान गुन्हा करायचा आहे आणि महाराष्ट्राला शंभर टक्के योगदान त्या ठिकाणी जायचं आहे पुण्याचे आमदार आहेत देशमुख यांनी पोलिसांच्या कानशिलात आहे काय सांगणार पुण्याचे आमदार देशमुख कोणी नाही पुणेसभे राज्यसभेचे आमदार कोणी नाही हो राज्यसभेच्या खासदारांना काही तिकीट दा दिलं जाणार आहे त्यांना निवडणूक रिंगणात उद्या जाणार आहे भाजपाकडून आता मला हे काही माहिती नाही अजून तुम्हाला माहिती आमच्या पक्षाची पद्धत कशी आहे कोणाला कुठलं तिकीट दिलं जाईल कोण आमदार बनेल कोण खासदार बनेल कोण मंत्र्यांचा खाली आमदार बनेल काही सांगता येत नाही आणि कोण मुख्यमंत्री बनेल हे सांगता येत नाही पक्षी आमचं बारकेने लक्षात करत सर्वांना सोबत घेऊन सर्वांना म्हणजे अगदी जात पात धर्म सगळा विचार करून सगळ्या गोष्टीने भौगोलिक विचार करतील आणि अशा दृष्टीने लोकांना त्यांनी तिकीट दिलं जातं त्याचबरोबर मुख्यमंत्री सुद्धा असंच केलं जातं आपण बघितलं या निवडणुकीत म्हणजे तुमच्या ज्ञानीवरी नसतील अशा लोकांना मुख्यमंत्री केलेला आहे मला वाटतं निर्णय सगळा पक्षाचा आहे आणि योग्य निर्णय ते घेतील काल मीटिंग झाली काँग्रेसने असं एक केलं महाविकास आघाडीमध्ये जागांचं वाटपच चित्र दिसत नाही सगळ्यात महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या आठही जागांमध्ये त्यांनी तयारी सुरू केली आहे के नऊ तारखेपर्यंत सगळ्यांची नावं मागवले काय आहे वाटतं मी तुम्हाला ते सांगतो की त्यांना तयारी आता किती करू द्या त्यांच्यामध्ये एकमत नाही आहे आज म्हणतो शिवसेना म्हणतो आम्हाला बावीस पंचवीस जागा पाहिजे अर्धे पन्नास टक्के जागा त्या आहेत काँग्रेस म्हणतो आम्हाला इतक्या जागा पाहिजे राष्ट्रवादी म्हणतात आम्हाला यांच्यामध्ये कुठेही म्हणजे ताळमेळ नाही आहे सगळ्यांची दोनं विरोधी दिशेला आहेत मी तुम्हाला सांगतो देशातली जी आता इंडिया आघाडी झालेली आहे तीसुद्धा अशीच आहे एक नाव फक्त तुम्ही सांगा नेत्याचं एकही जण सोबत राहणार एकमेकाच्या कसली इंडिया गाडी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांना कुणाला काही म्हणू द्या ते एकत्र राहणार नाही आणि एकत्र राहिले तरी मी तुम्हाला दावेने सांगतो त्यांनी एखादो जागा त्याच्या निवडून आणण्यासाठी लक्ष द्यावं शिवसेनेनं तुम्ही पुन्हा सांगितलेलं आहे ठाकरे गटाच्या की तुम्ही फक्त एक जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आणून दाखवा जागा तुम्ही पंचवीस घ्या तीस घ्या का तुम्ही अश्विश लढा सगळ्या पण शिवसेनेने एक जागा निवडून आणून दाखवा मराठा सगळ्या सोयाच्या शरद का काय काय म्हणतात शरद पवार साहेब काय म्हणतात ते म्हणजे मला माहिती आहे शरद पवार साहेब काय म्हणतात सगळ्या सोयाचं अरे त्यांचं म्हणणं काय म्हणजे सगळे सोयऱ्याचं आरक्षण देण्याचं मान्य केलेलं होतं देताना दिला जात नाही सगळे सोयऱ्याचा अर्थ ज्याने त्यांनी आपापल्यापर्यंत वेगळा केलेला आहे सोयरे म्हणजे आता माझी मुलगी जर समजा मी कुणबी आहे आणि मराठा समाजाकडे माझी मुलगी दिली तर त्यांना सुद्धा सगळ्यांना कुणबी करा असं जे म्हटलं जातं कदा ते कदापि शक्य नाही असा कायदा कुठे नाही धरंगे पाटलांना मी त्याविषयी तेच सांगितलं सर्वांची भूमिका हीच आहे पण आम्हाला ना आरक्षण नाही हे आरक्षण असं दिलं तर हे चार आठ दिवसामध्ये कोर्टाचं फेकून दिल त्याला ते काय टिकणार आहे का म्हणून जे नियमात आहे मला वाटतं ते झालं सर्व देशामध्ये पितृसत्ताक पद्धती आहे पितृसत्ताक पद्धती आपल्याकडे मातृसत्ताक पद्धती नाही आईच्या नावावर कुणालाही दाखला मिळत नाही म्हणून मला असं वाटतं हे समजून घेतलं पाहिजे आणि आम्हाला हे कायम टिकणार द्यायचं आहे म्हणजे तुम्ही मटरसाहेब देऊन टाकलं झालं सगळं जल्लोष झाला पंधरा दिवसांनी परत कोर्टाने दिलं फेकून मग काय करणार आम्हाला यावेळेला मराठा समाजाला टिकणारं आरक्षणच द्यायचं आहे मागच्या वेळेला आम्ही दिलं होतं दुर्दैवाने ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते उद्धवजी त्यांनी ते घालवलं आता आम्हाला तशा पद्धतीने काहीच करायचं नाही आहे आम्ही पूर्ण ताकदी बॅकवर्ड कमिशनच्या माध्यमातून मी सगळं सर्वे केलेला आहे आणि आम्ही सिद्ध करून देऊ बक्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून असेल बॅकवर्ड कमिशनच्या माध्यमातून असेल आम्हाला टिकणारा आरक्षण मराठा समाजाला आता यावेळी द्यायचं आहे